शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी मंगळवारी महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी ही माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दडपशाही, भ्रष्टाचारी आणि शेतकरी विरोधी सरकारविरोधात मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी भव्य असा संग्राम मोर्चा काढण्यात येणार आहे. चार हुतात्मा पुतळा या ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये होणार असून त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे.
1 तारखेला, येणाऱ्या 1 तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. ह्या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मागच्या 3 वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ब्राईब झाली.
या पत्रकार परिषदेस काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भारत जाधव, अजय दासरी यांची उपस्थिती होती.